बाबा, हे देहूच आहे नव?
हा, होय.
नाही, शिवाजी राजांना लव्हाराच्या घरी जायचंय.
कुठे आहेत राजे?
ते काय,
हा, चला दाखवतो.
चला. तू काय करतोस?
काही नाही,
काय नाही.
दुकान आहे, थोडी जमीन आहे. दुकान भाऊ बघतो, शेत तो राखतो.
आणि तू जनावरांना झाडपाला करत फिरतोस.
हो, तेही कोणीतरी केलंच पाहिजे.
ह्या गावात तुकाराम नावाचं लय मोठं संत आहेत असं ऐकलंय.
<laughs> तो कसला संत?
का तो संत नाही?
कलियुगी फार संत झाले घरोघर, तशातली याची गत.
काय म्हणतोयस?
हा, बायको याच्या नावाने शंख करते, मुलं ओरडतात, शास्त्री पंडित बोट मोडतात.
असं?
हो, याला कधी कुणी नीट पूजा करताना पाहिलंय? कधी यानं होम हवन केलंय? कधी ग्रहशांती? काय नाही. नुसतं लोकांना चांगलं वागण्याचा उपदेश करायचा, हे काय पुरेसं आहे?
अहो पण तेच आवश्यक आहे.
जगात कुणी पांडित्याने ईश्वराला जवळ केलं तर कुणी लेकरू होऊन लढीवाळपणे त्याच्या गळ्यात गळा घातला. पण याचं ज्ञान थोटकं आणि अहंकार सरतच नाही. तुम्हाला सांगतो, याचा डंकाच फार वाजला. माणसांची ही रीघ, स्वतःलाच भेटायला वेळ नाही, देवाला कुठून भेटणार?
लक्ष्मण म्हणाला होताच, बुवा इतके साधे आहेत तुम्ही ओळखणारही नाही.
हा,
हा
हो हो,
तुकोबा यांच्याशिवाय स्वतःबद्दल इतकं परखड कोण बोलणार?
हा, चूक झाली बुवा.
असू दे असू दे. <laughs> लक्ष्मण कसा आहे?
ईश्वराला प्रिय झाला.
पांडुरंग,
आमचा जीव वाचवण्यासाठी त्यानं स्वतःचा जीव धोक्यात घातला.
त्याचा ध्येय इथं आणणं शक्य नव्हतं, मग राजांनीच केलं समद. रक्षा आणली.
हनम्या,
तुका काय र?
बघ कोण आलंय ते. ज्यांच्यावरून लक्ष्मणाने आपला जीव ओवाळून टाकला ते शिवाजी राजे.
हा
असू दे.
राजा, तुम्ही आला भरून पावलं. किती किती म्हणून कौतिक सांगत असतो महालक्ष्मण तुमचं.
पण आज राजे तुला लक्ष्मणाचं कौतुक सांगायला आले. लक्ष्मण.
लक्ष्मण! महालक्ष्मण!
तुमच्या उपदेशामुळे आमच्या कामाला बळ मिळालं. आमच्या पिताजींनीही राज्यस्थापनेचा यत्न केला होता, पण तो अपुरा ठरला. कारण त्यावेळेस रयतेची मानसिकताच गुलामगिरीची होती. पण तुम्ही संतांनी लोकांना आत्मभान दिलं. त्यामुळे लक्ष्मणसारखे कितीतरी तरुण परक्या सत्तेशी झुंज द्यायला तयार झाले.
आपण असं म्हणताय हा आपला मोठेपणा.
बक्षिसे आणि नजराणा देऊन दरबारात आपला सन्मान व्हावा अशी आऊसाहेबांची इच्छा आहे. आपण यायलाच हवं.
राजे, आपण इतक्या मायेनं आणि प्रेमानं बोलवलं तर आम्ही आल्या वाचून राहू काय? पण असं वाटतं की आमचं कार्य वेगळं आहे.
हं?
विठ्ठलाच्या भक्तिरसानं लोकांच्या मनात शांती निर्माण करणं, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात हिंडून लक्ष्मणासारखे बहादर गडी निवडणं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम.
हं.
अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची शक्ती देणं, प्रजेचं संरक्षण करणं हे तुमचं काम. आपण आपापल्या ठिकाणी काम केलेलं बरं. आणि तुमच्या कार्याला आमच्यामुळे बळ मिळतं असं जे तुम्ही म्हणालात तोच आमचा नजराणा आणि राजे तीच आमची बक्षिसी. आवले, तू आलीस?
हां.
अगं कान्हाला पाठवायचं, नाही तर मुलांना.
नाही, ठीक आहे,
अगं परवा तुझे पाय दुखत होते ना, तुला उगाच एवढं चढून यावं लागलं.
चालतंय.
हां, बरेच दिवस झाले का ग मला इथे येऊन?
नाही हो, उग दोन चार दिवस.
लोक जमले असतील, तुका कुठं गेला विचारत असतील.
नाही हो, कुणी बी नाही.
हम्म, तू मला न्यायला आलीस?
नाही बा, मी कुठून न्यायला आले. भाकरी ठेचा आणलाय आणि अंथरून बी आणलाय. राव की दोन चार दिवस इथंच.
खरंच?
नाही तर काय. घ्या वाईट चूळ भरून घ्या आणि दोन घास खाऊन घ्या. का व, मला सांगा,
हम्म, काय?
जे काय होतं ते तुमच्या त्या काळ्या
अगं
ते त्याच्याच इच्छानं होत असणार नाही?
<laughs> यात काय संशय?
हम्म. म्हणजे आपलं समद गेलं ते बी त्याच्याच इच्छानं गेलं असणार.
हम्म,
त्याने आपली सावकारी बुडवली, माणसं नेली, तरी तुम्ही त्याची भक्ती का करता?
<laughs> तूच मला सांग आवले, माझ्याबरोबर राहून तू सगळं गमावलंस, तरी का राहतेस माझ्यासोबत?
मी राहणारच की हो, माझं आयुष्यच बांधलं गेलंय तुमच्याशी.
तसंच कधीतरी माझ्याही लक्षात आलं की माझंही आयुष्य बांधलं गेलंय त्याच्याशी. मग त्याच्याबरोबर चालणं आलं. गोष्ट काय आहे आवले, पहिल्यांदा असं झालंय की मी इथेच थांबावं, घरी परत येऊच नये असं तुला वाटतंय? हं?
खाऊन घ्या आधी.
सांग.
काही नाही, काल मंबाजी घरी आला होता, तुम्ही हाय का ते पुसायला. भाऊजी म्हणले की त्यांनी चिंचोलीच्या रामेश्वर भटाला आणलंय, काहीतरी डाव ठरवून आलेत. तुम्ही दोन चार दिवस नाही सापडला का जातील परत. कुठं निघाले? अहो अहो कुठ अहो कुठं निघाला तुम्ही? एवढे मोठ
मला जायलाच पाहिजे आवले. आज रात्री गावात कीर्तन व्हायलाच पाहिजे.
अहो अहो तोंडाला काळ फासतील ते, दीड काढतील.
सत्या सत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. परंपरेतलं सगळं स्वीकारण्यासारखं असतं असं नाही. नदीप्रमाणेच परंपरा सुद्धा आपल्यासोबत सुपीक माती बरोबरच दगड धोंडे केर कचराही वाहून आणत असते. अशा वेळेला आपण आपल्या मशागत झालेल्या मनाची साक्ष काढून चांगलं काय आणि वाईट काय.
ए थांब थांब, या या.
बस थांबा रे.
थांबव रे.
असं म्हणजे परंपरेची योग्यायोग्यता तू ठरवणार.
हो मग, अहो हा म्हणतोच ना, आम्हा हे कौतुक जगा द्यावी नीत. अरे तू जगाला नीतीची दीक्षा देणार, मग हे रामेश्वर शास्त्री आम्ही सगळे पंडित काय मेलो की काय?
महाराज आपण बसावं, निरूपण झाल्यानंतर आपण बोलू.
हो हो हो, आता तू निरूपण करायचं आणि आम्ही ते ऐकायचं, ही वेळ आली आहे खरी. घरच्या देवळात भोळ्या भाबड्या अशिक्षितांना उपदेश करतोयस, म्हटलं करू द्या, तर आता वेदांचा अर्थ तो आम्हाशीच ठावा, एरानी वाहावा भार माथा, हे म्हणण्यापर्यंतची मजल गेली तुझी.
अरे वा, तुकाराम महाराजांचे बरेच अभंग पाठ आहेत की तुम्हाला?
गप्प बसा, गप्प बसा.
आश्चर्य फक्त हेच आहे की जो या निरक्षरांनाही सहज समजू शकतो तो भागवत धर्मही तुमच्या पचनी पडेना.
बास, खूप झालं. धर्मपीठाचा आदेश घेऊन आलोय आम्ही. तुझ्या या वक्तव्यामुळे सगळ्या परंपरांविषयी लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय आणि याविषयी उत्तर देण्यासाठी फाल्गुन वद्य नवमीला धर्मपीठासमोर हजर राहा.